काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माजी केंद्रीय मंत्री sushilkumar shinde आणि करमाळ्याचे माजी आमदार jayvantrav jagtap यांची शिंदे यांच्या निवासस्थानी भेट होऊन बराच वेळ त्यांची चर्चा झाल्याची माहिती समोर आली आहे. शिंदे आणि जगताप यांच्या भेटीचा तपशील समोर आला नाही, मात्र आगामी विधानसभा निवडणुकीसाठी काँग्रेसकडून सर्व विधानसभा मतदारसंघात उमेदवार चाचपणी सुरू झालेली असताना या भेटीमुळे विविध राजकीय चर्चांना मात्र सुरुवात झाली आहे. सोबतच congress आणि jayvantrav jagtap यांची नाळ पुन्हा एकदा जुळणार का हा मुद्दाही चर्चेत आला आहे. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते sushilkumar shinde आणि करमाळ्याचे माजी आमदार jayvantrav jagtap यांची solapur येथे शिंदे यांच्या जनवात्सल्य या निवासस्थानी भेट होत असताना नूतन खासदार प्रणितीताई शिंदे या देखील उपस्थित होत्या. या भेटीमुळे jayvantrav jagtap हे आगामी निवडणुकीत karmala विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसचे उमेदवार असतील काय हा विषयही आता चर्चेत आला आहे. congress आणि जगताप घराणे यांचे तसे जुने संबंध असून ती जुनी नाळ पुन्हा जोडण्याच्या दृष्टीने हालचाली सुरू झाल्याचे या शिंदे आणि जगताप यांच्या भेटीमुळे समोर आले आहे. दरम्यान या भेटीबाबत jayvantrav jagtap यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी हीच फक्त सदिच्छा भेट होती, शिंदे साहेबांचे व आमचे खूप जुने ऋणानुबंध असून स्थानिक राजकीय परिस्थितीमुळे जरी पक्षीय पातळीवर काही वेळा वेगळे निर्णय घेतले असले तरी माझी त्यांच्यावरील श्रद्धा व त्यांचे माझ्यावरील प्रेम तसूभरही कमी झाले नाही. भावनिकदृष्ट्या व वैचारिकदृष्ट्या राजकीय ज्येष्ठ नेते असणारे sushilkumar shinde, Sharad Pawar साहेब, विजयसिंह मोहिते पाटील साहेब यांच्याशीच आपली नाळ जुळलेली आहे. त्यामुळे अशा भेटी, संवाद आणि विचारपूस होत असते असे जगताप यांनी सांगितले आहे. जगताप यांचे वडील माजी आमदार दिवंगत नामदेवरावजी जगताप हे तत्वनिष्ठ congress नेते होते. पक्षात आणि जिल्ह्याच्या राजकारणात त्यांचा वेगळा प्रभाव होता. या पार्श्वभूमीवर काँग्रेसची विचारधारा जगताप कुटुंबामध्ये रुजलेली आहे. पुढील काळात तत्कालीन परिस्थितीला अनुसरून राजकीय निर्णय घेताना jayvantrav jagtap यांचा इतरही काही पक्षात प्रवेश झाला, मात्र आता पुन्हा जगताप आणि congress हे समीकरण जुळून येण्याची शक्यता या भेटीमुळे निर्माण झाली आहे. शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली jayvantrav jagtap हे काँग्रेसमध्ये सक्रिय होणार का हा मुद्दा आता चर्चेत आला असून jayvantrav jagtap आणि sushilkumar shinde यांची भेट karmala विधानसभेच्या राजकीय आखाड्यात नेमका कोणता भविष्यकाळ घेऊन येणार याची उत्सुकता मात्र निर्माण झाली आहे. या भेटीबाबत तसेच करमाळ्याचे माजी आमदार आणि येथील प्रभावशाली नेते असणारे jayvantrav jagtap यांच्या आगामी राजकारणाबाबत तुम्हाला काय वाटते? तुमची मते कमेंट करून नक्की नोंदवा.